हॅलो गाईज, आम्ही आता चाललो आहोत सखी मंचच्या प्रोग्रामला. बघा तिकडे कोण कोण येणार आहे. आम्ही अशा आम्ही मैत्रिणी तयार झालो आहोत. अ, हळदी कुंकूचा प्रोग्राम आहे आणि आम्ही एन्जॉय करणार आहे खूप तिकडे जाऊन. बघा, आम्ही सर्व आलो आहोत इकडे सखी मंचमध्ये आणि आम्ही पार्टिसिपेट केलं आहे रॅम्प वॉकमध्ये. आता आमचा रॅम्प वॉक होणार आहे, तर एन्जॉय करा.
म्हणजे होतं असं की घरात आई माझं ऐकत नाही, वहिनी माझं ऐकत नाही आणि बायको तर माझं लग्न नाही झालं. हा, मी माझा आवाज येत नाही का इथपर्यंत? हा, काय झालंय, माझा आवाजच ऑलरेडी फाटलाय, त्याच्यामुळे आधीच या मॉलमध्ये अजून आवाज फिरतोय. बरं, काही हरकत नाही. माझ्यापर्यंत इथे चॉकलेट्स आलेले जे मला तुम्हाला वाटायचे, कोणाला हवेत? कोणाला हवेत? बरं, याच्यासाठी काहीतरी करावं लागेल, हो की नाही?
हा असा आता रॅम्प वॉक चालू झाला आहे. बघा, वन बाय वन येत आहेत सगळेजण. सगळ्यांनी खूप सुंदर तयारी केली होती. काळी साडी आणि तिळगुळाचे दागिने याची थीम होती आणि मस्त मस्त सर्वजण आवरून आले होते.
बरं, आवाज खूप बसलाय, पण विनंती आहे, स्पर्धक स्पर्धक.
छान झाला रॅम्प वॉक.
नमस्कार सगळ्यांना, थोडे मागे जा प्लीज. नमस्कार नमस्कार. बसलोय ते जेवढे उभे आहेत ना त्यांच्यामुळे मागे बसलेल्या सगळ्या महिलांना आम्ही दिसणार नाही. प्लीज जरा मागे. खूप मला खूप स्त्री समजायला लागली. म्हणजे अगं बाई अरेच्या मध्ये तुम्हाला आठवत असेल तर त्याला.
इथे निर्मिताईंचं शूटिंग आणि पिक्चरचं प्रमोशन चालू होतं. प्रार्थना बहिरे आणि निर्मिताई ताई डान्स करून दाखवत होत्या मस्तपैकी आणि आम्ही पण सगळ्यांनी खूप एन्जॉय केला तो डान्स. खूप मजा आली आम्हाला. खूप छान साजरा झाला हा सखीचा कार्यक्रम. खरंच खूप इतकं बरं वाटलं ना ह्या सगळ्यांना समोर प्रत्यक्षात बघून. मस्त मज्जा केली आम्ही सर्वांनी, खूपच मजा मजा आली. आणि ह्या दोघींचा डान्स तर एकदम मस्तच होता. सर्वांनी आहे ना फ्रायडेला जाऊन हा पिक्चर बघा खरंच. मग आम्ही इथे थोडेसे रील्स वगैरे काढले स्लो मोशनमध्ये. आम्ही तिघी मैत्रिणींनी एन्जॉय केलं खूप सारं.
आम्ही जातो तर ते हेच असतं की रील्स काढायचं, मजा करायचा. आणखीन काय आहे ना लाईफमध्ये, हेच एन्जॉय करायचं असतं लाईफ असंच सुंदररित्या. बघा आम्ही किती छान रील काढली आहे इकडे. आणि खरंच म्हणजे तो कार्यक्रम इतका छान वाटला ना आम्हाला. मॉल पण आम्हाला बघायला मिळाला, नवीन मॉल होता. ठाण्याला आम्ही पहिल्यांदाच गेलो ह्या मॉलमध्ये. खूप छान असा मॉल होता आणि खूप एन्जॉय केलं सगळंच. आणखीन काय सांगू याच्याबद्दल. आणि नंतर मग आम्ही घरी परतलो.
चला गाईज, बाय बाय. आता आम्ही घरी चाललो आहोत. आमचं फंक्शन संपलं आहे. बघा.